प्ले स्टोअरवरती यायचं आहे आणि सर्च करायचं आहे मेरा eKYC. यानंतर पहिलाच जो आहे मेरा eKYC या ॲपला इन्स्टॉल करून घ्यायचा आहे. पाहू शकता, मेरा eKYC हे इन्स्टॉल करा. यानंतर ओपन करायचं आहे. पहा, इथे परमिशन द्यायचं आहे while using the app, while using the app. आणि इथे पाहू शकता, Face RD app not installed. त्यामुळे जे फेस RD app आहे ते इन्स्टॉल करावं लागणार आहे. डाउनलोड या पर्यायावरती क्लिक करा. तुम्हाला आधार फेस RD install करून घ्यावं लागेल. इन्स्टॉलवरती क्लिक करा. पाहू शकता, हे फक्त ॲप इन्स्टॉल होणार आहे. यानंतर पुढील प्रोसेस सांगतो. पहा, इन्स्टॉल केल्यानंतर पुन्हा आपल्याला मेरा eKYC या ऑप्शनला जायचं आहे. इथून आपल्याला आता पहा स्टेट निवडून घ्यायचं आहे. आपलं राज्य सिलेक्ट केल्यानंतर व्हेरीफाय लोकेशन यावरती क्लिक करा. आपलं लोकेशन मोबाईलचं ऑन असणं गरजेचं आहे. यानंतर पहा, इंटर आधार नंबर, आपला आधार नंबर एंटर करा आणि जनरेट OTP या पर्यायावरती क्लिक करा. यानंतर पहा, OTP व्हेरिफिकेशनसाठी 6 डिजिट OTP registered मोबाईलवरती जाईल, तो इथे एंटर करायचा आहे आणि इंटर कॅप्चा, हा कॅप्चा देण्यात आलेला आहे, तो इथे फिल करा. यानंतर सबमिट. पाहू शकता, बेनिफिशरी डिटेल्स ओपन होईल. यामध्ये तुमचं नेम, स्टेट, कार्ड नंबर म्हणजेच तुमचा ration card number, home district म्हणजे तुमचा जिल्हा येऊन जाईल. eKYC अप्रूव्डच्या ठिकाणी ब्लँक आहे. आधार नंबर लास्ट 4 डिजिट दिसत आहे आणि इथं पहा, eKYC status या ऑप्शनवरती ब्लँक दिसत आहे. इथे आता फेस eKYC या पर्यायावरती क्लिक करा. इथून ॲक्सेप्टवरती क्लिक करा. आता पाहू शकता, पुन्हा वाईल युजिंग the app या पर्यायावर क्लिक करा आणि आता पहा इथं, यानंतर पहा इथं फेस ऑथेंटिकेशन द्यायचं आहे. यासाठी आपला चेहरा दाखवायचा आहे, आपले डोळे मिटवायचे आहेत, चालू बंद करायचे आहेत. अशा प्रकारे आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. इथे टर्म्सला क्लिक करा आणि प्रोसेडवरती क्लिक करा. इथे पाहू शकता, आपले डोळे उघड बंद केल्यानंतर ॲटोमॅटिकली कॅप्चर होईल. eKYC status तुमच्या समोर आहे. eKYC registration successfully, date and time तुम्हाला दिसत आहे. ओके या पर्यायावरती क्लिक करा. आता पहा, आपण इथं पुन्हा आपलं राज्य सिलेक्ट करून घ्यायचं आहे. आपली KYC झाली की नाही, राज्य सिलेक्ट करा. पुन्हा व्हेरीफाय लोकेशन यावरती क्लिक करा. पुन्हा आधार नंबर आपला एंटर करा. जनरेट OTP वरती क्लिक करा. पुन्हा इथे OTP जो येईल तो फिल करा, कॅप्चा फिल करा आणि सबमिट करा. सबमिट केल्यानंतर आता पहा, पुन्हा आपल्याला इथं बेनिफिशरी डिटेल्स ओपन होईल. यामध्ये खालती पहा, eKYC अप्रूव्डमध्ये ब्लँक आहे, पण eKYC status इथे तुम्हाला दिसत आहे व्हाय, म्हणजेच कम्प्लिटेड झालेला आहे. अशा प्रकारे आपण घर बसल्या फेस eKYC मेरा KYC ॲपद्वारे तुम्ही रेशन कार्डची eKYC करून घेऊ शकता.